खुर्ची छोड, खुर्ची छोड, खुर्ची छोड, खुर्ची छोड.
चोर, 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 संविधान के सम्मान में
काँग्रेस मैदान में, काँग्रेस मैदान में.
संविधान के सम्मान में राहुल गांधी जी, आप संघर्ष करो, राहुल गांधी जी, आप संघर्ष करो, काँग्रेस पक्षाचा काँग्रेस पक्षाचा हातवरी करा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो.
माननीय प्रांत अध्यक्ष सपकाळ साहेब यांच्या आदेशावरून आणि आमच्या ताई प्रज्ञाताई सातव यांच्या आदेशावरून ही आजची जी हे काढलेली आहे मशाल रॅली, ती या संदर्भात आहे की जी वोट चोरी मागच्या इलेक्शन्स मध्ये झाली त्याचा पर्दाफाश माननीय राहुलजी गांधी यांनी केलेला आहे आणि हे वारंवार होऊ नये. आणि ही जी <clears throat> जनता पार्टीची जी सरकार आहे, भारतीय जनता पार्टीची अतिशय चूक काम करत आहे, याच्यावर आळा घालण्यासाठी अख्ख्या भारतामध्ये हे कॅन्डल मार्च मशाल यात्रा काढण्यात आलेली आहे. आणि हे सर्व सगळ्या लोकांना माहीत होण्याकरिता आणि सर्व लोकांना याच्यामध्ये समावेश करून घेण्याकरता मी ही यात्रा काढलेली आहे.
हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी मशाल रॅली काढण्यात आलेली आहे. कारण या आज जे भारतीय जनता पार्टी आहे ते या ठिकाणी ज्या पद्धतीने वोट चोरी करतायत, या संदर्भात काँग्रेसचे नेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन या वोट चोरीचा पर्दाफाश केलेला आहे. आणि हे फक्त वोट चोरी नाहीये, तर सामान्य जनतेचं जे मतदानाच्या बाबतीमध्ये त्यांची जी भावना होती ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने चोरी केलेली आहे आणि हे या ठिकाणी सर्व जनतेला कळणं अपेक्षित आहे. त्यामुळे हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे वोट चोरी आहे आणि त्याला मूक संमती या ठिकाणी इलेक्शन कमिशन जे देते त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी वोट चोरी करणं प्रकरण थांबवावं आणि सर्व सामान्य जनतेला हे माहीत झाले पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
संविधान के सम्मान में कांग्रेस मैदान में, राहुल गांधी जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. चोर खुर्ची चोर, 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 चोर
खुर्ची चोर, खुर्ची चोर.
चोर या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
चोर
खुर्ची चोर, खुर्ची चोर.
चोर
हे सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वरी पाय.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. वोट चोर, वोट चोर.
वोट चोर, वोट चोर, वोट चोर,
कुर्सी छोड. कुर्सी छोड. कुर्सी छोड.
काँग्रेस पक्षाचा.
विजय असो.
राहुल गांधी जी, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
संविधान के सम्मान में राहुल गांधी का संघर्ष करो.
काँग्रेस मैदान. हम तुम्हारे साथ हैं.
वोट चोर, कुर्सी चोर. वोट चोर, कुर्सी चोर. वोट चोर, वोट चोर,
कुर्सी चोर. कुर्सी चोर.
संविधान के सम्मान में कांग्रेस मैदान में, संविधान के सम्मान में
कांग्रेस मैदान में.
वोट चोर, वोट चोर,
कुर्सी छोड़. कुर्सी छोड़.